आपल्या भारतामध्ये एक जुलै हा दिवस नॅशनल डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बी सी रॉय जे काही एक नामांकित डॉक्टर झाले, ते फिजिशियन पण होते आणि सर्जन पण होते. परदेशातून दोन्हीही अ, पदवी प्राप्त केल्यानंतर सुद्धा त्यांनी देशाची सेवा करण्यास जास्त प्राधान्य दिले. ते कोणत्याही पोस्टवर होते अ, असले तरी त्यांनी पेशंट बघणं कधी सोडलं नाही. ते पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री पण होते आणि चरक संहिताबद्दल, म्हणजे जे आयुर्वेदिक आहे आणि ॲलोपॅथीबद्दल त्यांना समान ज्ञान आणि समान कौशल्य होते. त्यांना त्यांचा जन्म आणि मृत्यू दिवसही एक जुलै आहे आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक जुलै हा दिवस राष्ट्रीय डॉक्टर अ, दिन म्हणून साजरा केला जातो. तर या दिवशी आपण अ, समाजाने डॉक्टरांप्रती असलेला आदरभाव आणि डॉक्टरांनी समाजाप्रती असलेली जाणीव ही टिकून ठेवावी ठेवावी आणि वेळप्रसंगी अ, डॉक्टर आपल्या तब्येतीची पर्वा न करता जे काही डॉक्टरांसाठी, आपल्या पेशंटसाठी काम करत असतो, याची पण सुद्धा जाणीव ठेवायला पाहिजे. या वर्षाची जी थीम आहे त्याच्यामध्ये हिलिंग हँड्स आणि केअरिंग हार्ट्स. याच्यामध्ये म्हणजे डॉक्टरांचे जे हात आहेत ते एक प्रकारची शारीरिक, मानसिक जखम जी असेल पेशंटची ती भरली गेली पाहिजे, असे असायला पाहिजे आणि हृदयामध्ये नेहमी केअरिंगचा हा भाव असला पाहिजे, अशी थीम आहे. आपले माननीय पंतप्रधान अ, नरेंद्रजी मोदी यांनी सुद्धा आपल्या डॉक्टरांना चांगला मान सन्मान मिळावा, किंबहुना आपल्या आरोग्य सेवेची उंची खूप चांगल्या प्रकारे वाढावी यासाठी खास प्रयत्न सुरू केले आहेत. त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्व डॉक्टरतर्फे, I am F तर्फे अ, खूप आभार मानत आहोत आणि हार्दिक शुभेच्छा सर्वांना नॅशनल डॉक्टर्स डेच्या. Thank you.